विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी यंदा दहावीला गेलेले आहेत, मार्च 2025ची दहावीची वार्षिक परीक्षा देणार आहेत, त्यांना 30 दिवसात अभ्यासक्रम पूर्ण कसा करायचा आणि या 30 दिवसात अभ्यास करून 90%पेक्षा जास्त मार्क्स कसे मिळवायचे याचं मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये केलेलं आहे. Welcome दहावीमध्ये मी Vijay Golesar आपलं सगळ्यांचं स्वागत करतो आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहावीची परीक्षा आजपासून फक्त 45 दिवसांवर आलेली आहे. 15 फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा सुरू होते आहे आणि 45 दिवस आपल्या हातात आहे. या 45 दिवसापैकी फेब्रुवारीचे जे 15 दिवस आहे ते तुमची प्रॅक्टिकल परीक्षा किंवा इतर सबमिशन यामध्ये जाणार आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने फक्त 30 दिवस आपल्या हातामध्ये आहेत आणि या 30 दिवसात दहावीचा हा पूर्ण सिलेबस, दहावीचा हा पूर्ण अभ्यासक्रम कसा कव्हर करता येईल याचं मार्गदर्शन या व्हिडिओत मी तुम्हाला करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, 30 दिवसात दहावीचा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर करणं निश्चित शक्य आहे. मात्र त्यासाठी काही गोष्टी आपल्याला कराव्या लागतील आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपला सगळ्यांचा वेळ खाणारा जो मोबाईल आहे त्या मोबाईलपासून जर आपण दूर राहिलो, तुम्ही जर ठरवलं, तुम्ही जर संकल्प केला की 30 दिवस आपण मोबाईलपासून दूर राहायचं, तर तुम्ही ठरवल्याप्रमाणे तुमचा अभ्यास होईल आणि तुम्हाला दहावीच्या वार्षिक परीक्षेत तुम्ही जेवढे मानता तेवढे मार्क निश्चित मिळू शकतील. दहावीचा अभ्यास करताना आपल्याला जर मनाची मदत घ्यायची असेल तर त्यासाठी काही टेक्निक असतात, ती टेक्निक मी तुम्हाला सांगणार आहे. यात सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं टेक्निक म्हणजे आपल्याला दहावीच्या वार्षिक परीक्षेमध्ये किती मार्क मिळवायचे आहे हे टार्गेट किंवा हे ध्येय आपण प्रत्येकाने मनाशी ठरवलेलं पाहिजे. आता ज्या अर्थी तुमचा फक्त एकच महिना शिल्लक आहे तर तुमच्यापैकी प्रत्येकाने दहावीच्या वार्षिक परीक्षेत आपल्याला किती मार्क मिळवायचे आहेत हे ध्येय निश्चितच ठरवलेलं असेल. म्हणजे समजा जर तुम्हाला 95% जर मार्क मिळवायचे असतील तर प्रत्येक विषयात हिंदी, मराठी, संस्कृत, गणित, सायन्स आणि सोशल सायन्स या सगळ्या विषयांमध्ये तुम्हाला एकूण किती मार्क मिळाले पाहिजे याचा अंदाज तुम्हाला निश्चितच आला असेल. म्हणजे अशा पद्धतीने प्रत्येक विषयामध्ये आपल्याला किती मार्क पाहिजे हे तुम्ही तुमच्या मनाशी पक्कं केलं पाहिजे. आता ही जी गोष्ट आहे ही जर तुमच्या मनाला, अंतर्मनाला जर समजली तर तुम्ही जे ठरवता ते निश्चित होऊ शकतं. आता यासाठी काय करायचं, समजा एखाद्या विद्यार्थ्यांनी दहावीच्या वार्षिक परीक्षेमध्ये 95% मार्क मिळवायचे निश्चित केलेला असेल तर त्यांनी काय करायचं, रात्री झोपण्यापूर्वी म्हणजे रात्री ज्यावेळेस सगळं अभ्यास वगैरे झाल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस झोपता त्यावेळेस लाईट वगैरे बंद केल्यानंतर अगदी शरीर रिलॅक्स करा, संपूर्ण शरीर रिलॅक्स रिलॅक्स होऊ द्या. त्यानंतर डोळे बंद करा आणि तुमच्या बंद केलेल्या डोळ्यासमोर एक सिनेमाचा मोठा पडदा तुम्ही आणा आणि या पडद्यावर तुम्ही तुमची यशोगाथा, तुम्ही तुमची सक्सेस स्टोरी पाहायला सुरुवात करा. या करायचं काय, तर आपल्या मनातच मनाशी आपण संवाद करायचा, मनाशी आपण बोलायचं. विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रत्येकजण आपल्या स्वतःशी सतत संवाद करत असतो, सतत बोलत असतो. या बोलण्याला स्वसंवाद म्हणतो. परंतु बऱ्याच वेळा हा जो स्वसंवाद असतो हा निगेटिव्ह असतो, नकारात्मक असतो. आपल्याला अभ्यासाची भीती वाटत असते, आपल्याला विषय अवघड जातील की काय याची भीती वाटत असते आणि तोच विचार आपण मनात सतत घोळवत असतो. त्यामुळे तसा विचार न घोळवता यावेळी रात्रीच्या यावेळी आपल्याला दहावीच्या वार्षिक परीक्षेत किती मार्क मिळवायचे आहेत किंवा किती मार्क मिळालेले आहेत याचं स्वप्न तुम्ही पाहायचं, याचा विचार तुम्ही करायचा. हा जो विचार आहे हा तुम्ही मोठ्याने म्हटलं तरी चालेल, परंतु इतर जर कोणी जवळपास असतील आणि ते हसतील अशी तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही मनातल्या मनात म्हणा, मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क मिळालेले आहे. मार्च 2025च्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहे. मला प्रत्येक विषयामध्ये 95% मार्क मिळाले आहे. मला गणितात 100पैकी 100, विज्ञानात 100पैकी 100, सोशल स्टडीमध्ये 100पैकी 99, इंग्लिश, हिंदी, मराठी या भाषांमध्ये मला 92, 95 असे मार्क मिळालेले आहे. हे स्वप्न पहा. ही जी मार्कशीट आहे ही तुम्ही तुमच्या मनाशी पहिल्यापासूनच पक्की करून ठेवा. ती तुम्ही सतत पाहत राहा. प्रत्येक वहीचं, प्रत्येक पुस्तकाचं जे कवर आहे त्याच्यावर मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क मिळाले आहे असं मोठ्या अक्षराने लिहा. घरात ज्या ज्या ठिकाणी नजर जाईल त्या त्या ठिकाणी A4च्या कागदावर मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क मिळाले आहेत हे लिहा. अशा पद्धतीने ज्यावेळेस तुम्ही 21 दिवस विदाऊट फेल हा प्रयोग कराल तर हा विचार तुमच्या मनात जाईल आणि तुमचं मनच तुम्हाला हा अभ्यास कसा करायचा, कुणाला भेटायचं, काय करायचं हे सगळं गायडन्स तुम्हाला मला. विद्यार्थी मित्रांनो, आपलं मन हे अतिशय शक्तिशाली असतं, अतिशय पॉवरफुल असतं. सगळं ज्ञान त्याच्यामध्ये भरलेलं आहे. आपल्याला फक्त त्याच्यावर जे आवरण आलेलं आहे ते दूर करायचं असतं. त्यामुळे आपल्या मनाला तुम्ही सतत सांगा, मला दहावीच्या वार्षिक परीक्षेत 95% मार्क मिळाले आहे.
आणि हो, ज्यावेळेस सकाळी उठाल त्यावेळेस अंथरुणातून उठण्यापूर्वीसुद्धा पहिला विचार तुमच्या मनात हाच आला पाहिजे, दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळालेले आहेत. दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळाले आहेत. माझ्या शाळेचे मुख्याध्यापक आणि बोर्डाचे अधिकारी माझं अभिनंदन करतायत. माझे आईवडील माझ्या तोंडामध्ये पेढा भरवत आहेत. माझ्या या विजयाची बातमी सगळ्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेली आहे. माझे फोटो सर्वत्र प्रसिद्ध झालेले आहे. TV चॅनलवाले माझी मुलाखत घेत आहेत. ते विचारतायत, तुला एवढे मार्क मिळाले तर अभ्यास कशा पद्धतीने केला, मोबाईलपासून तू दूर कसा राहिला, हे सगळं तुम्ही पाहत राहा. याचं चित्र तुमच्या मनातल्या टीव्हीवर तुम्हाला ज्यावेळेस दिसेल त्यावेळेस हा विचार तुमच्या मनात जाईल आणि तुमचा दिवस देखील अतिशय चांगला जाईल. दिवसभर तुम्हाला अभ्यासाचाच विषय सुचेल. अभ्यास कसा करायचा, लक्षात कसं ठेवायचं, त्यासाठी काय करायचं. पूर्ण दिवसभर तुम्ही अभ्यास केला तरीही तुम्ही दिवसभर फ्रेश राहाल, उत्साही राहाल, आनंदी राहाल. कारण हा जो विचार आहे, हा जो आपलं ध्येय आहे, हे जे आपलं टार्गेट आहे, हे अचीव करण्याची ही वेळ आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही काम करत असतात, ज्यावेळेस तुम्ही अभ्यास करत असतात, त्यावेळेस तुम्हाला आनंद देखील होतो, उत्साह मिळतो आणि ते टार्गेट सहजगत्या प्राप्त होतं, ते टार्गेट सहजगत्या हासिल होतं. तुमच्या लक्षात येईल, तुम्ही आज जर संकल्प केलेला असेल दहावीच्या वार्षिक परीक्षेत मला 95% मार्क मिळतील, तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या दिवशी रिझल्ट लागेल त्या दिवशी आजचा हा दिवस लक्षात ठेवा. मी तुम्हाला सांगितलेलं होतं की तुम्ही जेवढे ठरवले होते तेवढे मार्क तुम्हाला मिळतील. मात्र मी सांगतो त्या पद्धतीने, तशा पद्धतीने विदाऊट फेल नियमितपणे जर अभ्यास केला तर तुम्हाला हे यश निश्चित मिळू शकते, निश्चित मिळेल याची मी तुम्हाला खात्री देतो. तर पुढच्या भागामध्ये ज्या विद्यार्थ्यांना सध्या सकाळची शाळा आहे त्यांनी दुपारी कसा आणि कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा, त्याचप्रमाणे ज्यांची शाळा दुपारून आहे त्यांनी सकाळच्या वेळी कसा आणि किती अभ्यास करायचा याचं मार्गदर्शन करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि विशेष म्हणजे आपल्या मित्रांना देखील तो जरूर पाठवा.